LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील आठवडा बाजारमध्ये भाजीपाला तसेच विविध साहित्य विक्रेते करणाऱ्यांना माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच मार्फत आज छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाला. ऊन पाऊस यामध्ये सदर व्यापाऱ्यांचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने व त्यांना त्यांच्यापासून बचाव होण्यासाठी माननीय सुरेश भाऊ खाडे युवा मंच मार्फत एक सामाजिक उपक्रम म्हणून बाजार विक्रेत्यांना छत्री वाटप करण्यात येत आहे. आज विजयनगर येथे विजयनगरच्या सरपंच प्रियंका उमेश माळी, उपसरपंच सारिका राजकुमार कोरे व राजूभाऊ कोरे, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. या काही बोलक्या प्रतिक्रिया.
छत्री दिल्याबद्दल सुरेश भाऊंचा आभार.
नाव जयश्री जगन्नाथ पवार, राहणार विजयनगर. माझा भाजीचा व्यापार आहे. या व्यापारामध्ये आम्ही महिला भिजू नये म्हणून सुरेश भाऊ खाडे व राजूभाऊ कोरे यांनी आमच्या संरक्षणासाठी ही छत्री दिली आहे. त्यांचे मी मनापासून आभारी आहे.